गुड मॉर्निंग Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. शिवसेना ठाकरे गटाच्या कल्याण लोकसभेच्या उमेदवार वैशाली दरेकर यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांची मिमिक्री करत सांगितले की ज्याला 2014 मध्ये अ ब क बोलता येत नव्हते त्यांना शिवसेनेने शिकवलं. त्याचबरोबर आपण जे काम करतोय, आपल्याकडील सध्याची परिस्थिती असेल किंवा समाजामध्ये जे काही चाललंय त्याचा विचार ज्यांच्या मेंदूमध्ये क्लिअर असतात तो कधी या ठिकाणी त्या ठिकाणी मग असं करत नाही, असे सांगत खासदार श्रीकांत शिंदे यांची नकल केली. यालाच खासदार श्रीकांत शिंदे यांनी उत्तर देत सांगितले, कमी त्यांची चुकी मनात नाही, त्या ठिकाणी उभ्या राहिलेल्या आहेत, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. जसं बॉस वागतो, शिकवतो, कार्यकर्ते पदाधिकारी यांना तसं करावं लागतं. त्यांचे तेच कामधंदे त्या ठिकाणी मिमिक्री करण्याचे प्रत्येक सभेमध्ये सुरू ठेवलेलं आहे. मला वाटतं की निवडणूक झाल्यानंतर तेच काम त्यांच्याकडे उरणार आहे, असे सांगत खासदार श्रीकांत शिंदे यांनी त्यांच्यावर पलटवार केला आहे.
अबका म्हणजे काय माहिती का, आता बऱ्याचदा ज्यावेळेला विचारला जातो प्रश्न, ज्याच्याकडे काहीतरी विचारांची एक ठेवण असते ना, म्हणजे डोक्यामध्ये काहीतरी पक्षाबद्दलचे किंवा आपण जे काम करतोय, आपल्या सध्याची परिस्थिती असेल किंवा समाजामध्ये जे काय चाललंय ह्याचे विचार ज्याच्या मेंदूमध्ये क्लिअर असतात तो कधी या ठिकाणी त्या ठिकाणी मग असं करत नाही, कारण त्याच्याकडे त्याच्या मेंदूमध्ये ते तयार असतं.
बघा, मला वाटतं जसा बॉस असतो, बॉसला मी त्यांना त्यांची चुकी मानत नाही की बाबा त्या त्या ठिकाणी उभ्या राहिलेल्या आहेत, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. पण जसा बॉस वागतो, जसा बॉस शिकवतो, तसं बिचारा कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना करावं लागतं. आणि त्यांनी आता तेच काम धंदे जे आहेत ते त्या ठिकाणी मिमिक्री करण्याचे प्रत्येक सभेमध्ये जे आहे ते त्या ठिकाणी सुरू ठेवलेले आहेत. आणि मला वाटतं ही इलेक्शन झाल्यानंतर तेच काम त्यांच्याकडे जे आहे ते उरणार आहे.
धैर्यशील मोहिते पाटील यांना तुतारी झेपणार नाही, ती फुंकत असताना नक्कीच दम लागेल. त्यांनी हाती तुतारी घेतली काय आणि पिपाणी घेतली काय, काही फरक पडणार नाही, असं म्हणत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी त्यांच्यावर टीकास्त्र डागला आहे. एवढंच नाही तर सत्तेचा मलिदा घेण्यासाठी धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपचा वापर केल्याचा आरोपही उमेश पाटील यांनी केला आहे. व्यापारी आणि हमाल व मापारी वाद सुरू असताना नाशिक जिल्ह्यातून प्रमुख बाजार समितीमध्ये कांदा खरेदी बंद आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्याच अनुषंगाने नाशिकमध्ये NCF नाफेडने पत्रकार परिषद घेत एक मोठी घोषणा केली आहे. सरकार 1000 कोटी रुपयांचा कांदा खरेदी करण्याची घोषणा नाफेड आणि NCCF कडून करण्यात आली आहे. यामध्ये आचारसंहितेचा भंग झाल्याचं देखील बोललं जात आहे. निवडणूक काळात नाफेड आणि NCCF कडून 5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदीची घोषणा करण्यात आली आहे.
मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांना मागील 2 दिवसांपासून अवकाळी पावसाने झोडपून काढला आहे. छत्रपती संभाजीनगरसह परभणी, जालना, नांदेड, हिंगोली, बीड जिल्ह्यातील अनेक भागांना अवकाळी पाऊस, गारपीट, वादळाचा फटका बसला आहे. आतापर्यंत चौघांचा मृत्यू झाला असून शेकडो हेक्टरवरील ज्वारी, मका, बाजरी, फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. खासदार हेमंत गोडसे यांनी कार्यकर्त्यांसह कल्याणमध्ये घेतली खासदार श्रीकांत शिंदे यांची भेट. जागा कोणत्या पक्षाला सुटणार हा तिढा अद्याप सुटलेला नाही, त्यावर बऱ्याचपैकी तोडगा निघाल्याने वरिष्ठांनी सांगितलं आहे. मात्र कुठली जागा कुठल्या पक्षाला मिळणार याबाबत अधिकृतरित्या घोषणा झालेली नाही. पारंपरिक ही जागा शिवसेनेनेच लढवलेली आहे. ही जागा शिवसेनेला सुटावी असा आमचा आग्रह आहे. तसंच मुख्यमंत्री देखील आग्रह आहेत. जो काही निर्णय आहे तो आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे घेतील. शेवटच्या टप्प्यात निवडणुका असल्या तरी महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर झाले याचा प्रचार सुरू झाला. त्यामुळे लवकरात लवकर तोडगा काढून अधिकृत उमेदवारीबाबत घोषणा करावी, जेणेकरून महायुतीच्या उमेदवाराला प्रचार करणे सोपे होईल. या मागणीसाठी खासदार श्रीकांत शिंदे यांची भेट घेतली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेते छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. येवला तालुक्यातील अचानक सर्वत्र आलेल्या तुफान वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस आल्याने केळी व कापणीस आलेले ज्वारी, मका, बाजरी अशा शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. काल शुक्रवार असल्याने येवला शहरात आठवडा बाजार असतो. मात्र संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास अचानक आलेल्या तुफान वादळी वाऱ्यासह गारपिटीच्या आलेल्या पावसाने बाजारासाठी आलेले शेकडो शेतकरी आणि फळभाज्या व जीवनावश्यक वस्तू विकणारे व्यापाऱ्यांचे दुकाने अक्षरशः हवेत उडून असल्याने शुक्रवारचा संपूर्ण बाजार मोठे नुकसान झालं आहे. रस्त्यावर मोठमोठी झाडे कोसळून पडली आहेत. मुंबईतील घाटकोपरमधून एक मोठी घटना समोर आली आहे. हिमालय सोसायटी समोरील वाल्मिक नगर या डोंगरावर झोपडपट्टी परिसरात शुक्रवारी 12 एप्रिल रोजी संध्याकाळी 10 वाजताच्या सुमारास दरड कोसळली. त्यामुळे काही घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं समोर आलं आहे. या घटनेची माहिती मिळताच परिसरात खळबळ उडाली आहे. सुरक्षिततेच्या कारणास्तव 10 ते 12 झोपडपट्टी रिकाम्या करण्यात आल्या आहेत. घटनास्थळी मुंबई पोलीस आणि अग्निशामक दल दाखल झाले आहे. सांगली येथे सांगलीवाडी टोल नाक्यावर शहर पोलीस व निवडणूक पथकाने शुक्रवारी दुपारी नाकाबंदीच्या वेळी मोटरीतून विनापरवाना वाहतूक केली जाणारे 25,92,000 रुपयांचे 41 किलो 557 ग्रॅम चांदीचे दागिने जप्त केले. निवडणूक आयोगाच्या विशेषाधिकार समितीकडे तसेच आयकर विभाग, GST विभागाकडे कारवाईचा अहवाल पाठविला आहे.
ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल पालघर लोकसभेचे उमेदवार भारती कांबडी यांच्या प्रचारार्थ सभा घेतली. या सभेतून त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. शिवाय तुम्ही 10 वर्षात काय केलं ते सांगा, मी 2.5 वर्षात काय केलं ते सांगतो, असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या टीकेला आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. हिंगोली लोकसभेची रणधुमाळी चालू असून प्रत्येक पक्षाचे पदाधिकारी बैठका व सभा, रोड शो करत आहेत. काल उमरखेड येथे महायुतीचा रोड शो होता. त्यामध्ये सिनेमा अभिनेता गोविंदा, आमदार नामदेव ससाने, उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर माहेश्वरी चौक येथे होत असताना महाविकास आघाडीच्या कार्यालयासमोर रोड शो चालू असताना महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी मशाल दाखवून विरोध दर्शविला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.